सुप्रभात मंडळी, सुप्रभात. मी स्वप्नील कात्रट आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी <clears throat> या मस्तपैकी नाश्ता करूया आधी. काल आपला हॅपी संडे झाला, आज मस्तपैकी <laughs> हॅपी मंडे चालू करूया. तर चला या नाश्ता करायला. ॲक्च्युली नाश्ता करून झाला आहे, व्हिडिओला मी उशिरा सुरुवात केली आहे, पण या नाश्त्याला काय होतं दाखवतो. इकडे गवारची भाजी होती, चपाती होती, जॅम होता. आम्ही जो महाबळेश्वरवरनं घेतलेला जॅम.
आणि चमचा होता.
<laughs> तर चला या मंडळी नाश्ता करूया.
पाणी तर तुम्ही दाखवलंच नाही.
पाणी पण होता, हा बरं, पाण्याची बाटली पण होती. इकडे DMartच्या इकडे DMartमध्ये जरा सामान घ्यायला आलो आहे आपलं घराचं. या रस्त्याला ते पावसाचं नको असं वाटतं फिरायला, आणि ट्रॅफिक, त्यातनं छोटे छोटे रस्ते, आणि मुंबईची हीच तर खासियत आहे. <laughs> चला आलो आता. समीक्षा गेली गाडी पुढे लावायला, कारण इथं नो पार्किंग आहे सगळी. पाठी DMart आहे, आम्हाला हे जवळ आहे DMart. ते सामान विमान असं घेऊन झालं आहे. आणि हे बघा एवढ्या आमच्या पिशव्या भरल्यात. आणि आता समीक्षाने बघा तिच्यासोबत आले म्हणून मला ट्रीट दिली आहे. हे बघा मस्तपैकी असं आईस्क्रीम दिलं आहे, स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी.
हां,
काल आम्ही आलेलो पण तनुला त्यांना चोकोबार दिला, संपलेला ह्याच्यातलं.
काल मी नव्हतो आलो, तनुगट्टू आलेला.
पण आम्ही लगेच निघालो, खूप गर्दी होती भयंकर. श्वास घेतो मला.
तो चांगला तर पाऊस आला बघा, पावसाची चांगलीच मोठी सर आली आहे. सगळी लोक अशी उभी आहेत.
पाऊस छोटा आहे, छोटा.
आमची ॲक्टिवा समोर उभी आहे. एक तर इथं पार्किंगचा पण इश्यू आहे मोठा. अर्धा तास होऊन गेला आणि पाऊस काय थांबायचं नाव घेईना. भिजतच जावं लागणार आहे. आहे जायचं आपल्याला 5 मिनिटाच्या अंतरावर आहे, पण भिजणार सगळं गल्ली बिल्लीत जाता जाता. मंडळी <clears throat> चला आजचा आपला दिवस इथे संपला. आज आपण बघितलं DMartला गेलो होतो, जरा तिथनं खरेदी केली आणि आज जरा तब्येत पण आपली जरा व्यवस्थित आहे, मस्त छान होतं. दुधाला अजून काय चालू नाही केलं, दूध करायचं चालू. तर आज पाऊस नाही आहे. दुपारी DMartला गेलो तेव्हा पाऊस होता, पण आता नाही आहे. तर चला मंडळी, आता दिवस आपला इथेच संपलेला आहे. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.